पुढे पुढच्या बातमीकडे. प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची माहिती आहे. मुंबई हायकोर्टामध्ये दिलासा न दिल्यानं दुबईमध्ये पळून गेल्याची माहिती आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कोलकाता मार्गे कोरटकर हा दुबई गेल्याची माहिती आहे. दुबईमधील प्रशांत कोरटकरचा एक फोटो हा व्हायरल झालेला आहे आणि या फोटोवरूनच तो दुबईला गेल्याची चर्चा आहे. कोरटकर दुबई पळून जातो पण पोलिसांना सापडत नसल्यानं पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह भाषेचा वापर केल्याप्रकरणी त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय. आणि दरम्यान या सगळ्या सविस्तर ग्राफिकच्या माध्यमातून माहिती घेऊया. गेल्या 25 वर्षापासून नागपूरमध्ये पत्रकार म्हणून कार्यरत, काही दिवसांपूर्वी एका इलेक्ट्रॉनिक वाहिनीमध्ये कार्यरत, सध्या माझा विदर्भ नावाचं स्वतःचं यूट्यूब चॅनल, राज्यातील अनेक मोठ्या IAS IPS अधिकाऱ्यांसोबतच अत्यंत जवळचे संबंध, अनेक राजकीय नेत्यांजवळ देखील लागेबांधे. प्रशांत कोरटकर हा दुबईला पळून गेल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. प्रशांत कोरटकर याचा एक दुबईमधला फोटो हा व्हायरल झाल्यानं पुन्हा एकदा चर्चा निर्माण झाली आहे.
माझे मित्र आणि माझे वकील जे आहेत ते आत्ताच पोलीस डिव्हिजनला जाऊन आलेले आहेत. त्यांना तिथे एक त्यांनी अर्ज सुद्धा आपण दिलेला आहे की त्यांचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा. पण एक शंका माझ्या मनात आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी प्रशांत कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून त्याला अजूनपर्यंत अटक होत नाही. खरं तर मुख्यमंत्री हे गृहमंत्री सुद्धा आहेत आणि त्यांनी या संदर्भात हा विषय अत्यंत चिल्लर आहे वगैरे असं न समजता गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. कारण हा विषय फक्त एका इंद्रजित सावंताला धमकी दिली, शिवीगाळ केली असा नाही आहे. तर शिवाजी महाराजांच्या भावना एखाद्या व्यक्तीच्या महाराष्ट्रात राहणाऱ्या, त्यासुद्धा त्यांच्या स्वतःच्या नागपूरमध्ये राहणाऱ्यांच्या का आहेत हे बघितलं पाहिजे.